खालीच आला. वा, व्हेरी गुड. टाका तिकडून. चेंडू फेकला, खालीच आला. वा. त्याला उदाहरण करून दाखवायचं. म्हणून क्रिकेटचा हा चेंडू फेकला, खाली येतो कसा? क्रिकेटचा हा चेंडू फेकला, खाली येतो कसा? गुरुत्वाकर्षणाचा नियम काय तो न्यूटनला जाऊन पुसा. गुरुत्वाकर्षणाचा नियम काय तो न्यूटनला जाऊन पुसा. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे घडते ते असेच का हे उलगडण्याला शिका. जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका. म्हणून आपल्याला हे शिक्षण घेता घेता हे शिकायचंय, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग शिकायचे आहेत. म्हणून या ठिकाणी मला जेव्हा आपण दाब तयार होतो, हा दाब वरूनच खाली येतो, हे आपल्याला एका प्रयोगांती छोट्या प्रयोगानं बघूया. मी खाली छिद्र पाडलेले का, तरी पाणी खाली येत नाही. मी बॉटलला छिद्र पाडलेले, पाणी खाली येत नाही. कधी येईल? जेव्हा त्याच्यावरचा दाब मी सोडेल, त्या पाण्यावर दाब निर्माण करेल, तेव्हा ते पाणी खाली येईल. बघूया, मी या ठिकाणचं झाकण ढिल्लं करतो, हे पहा, आणि पाणी खाली आलं. ओके, परत मी या ठिकाणी झाकण लावतो, पाणी बंद झालं. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी छोटे छोटे दाबाचे प्रयोग दाखवता आले पाहिजेत. हा होता दाब. आता दाब वरून खाली दिला आपण, पण माझा दाब जर खालून जास्तीचा तयार केला तर, मी दाब खालून जास्त केला तर, सरांना विनंती करतो की आपण पुढे यावं.
आज सकाळी
या इकडे. मी सरांच्या हातामध्ये एक ब्लोअर मशीन देत आहे. ही मशीन काय करते? जास्तीचे दाब तयार करते, जास्तीचा दाब तयार करते. आणि जास्तीचा दाब तयार केल्यानंतर काय घडतंय ते आपल्याला पाहायचं. या सगळ्यांना सरळ तिथं बटन आहे. दाबा.
कनेक्शन नाही झालं.
हळू द्यायचं, हळू द्यायचं, चालू द्या. या ठिकाणी ब्लोअर मशीननं जास्तीची हवा तयार करतं आणि जास्तीचा दाब तयार केल्यानंतर काय घडतंय ते आपण त्या ठिकाणी पाहायचंय. मग कधी कधी आपल्याकडे वारे सुटतात, जास्तीचे वारे. मग त्या वाऱ्यामुळं काय घडतं हे आपण निसर्गात पाहतो. जास्तीची हवा सुटल्यानंतर काय काय ठिकाणी पत्रे उडून जातात, अनेक वेगळ्या प्रकारचं नुकसान होतं. म्हणजे जास्तीची हवा दाब तयार झाल्यानंतर बघूया, या ठिकाणी विद्यार्थ्याला वरचा दाब दाखवला, वरून खाली दाब दाखवला, पण खालून जर जास्तीचा दाब तयार केला तर काय घडतंय ते आपल्याला पाहायचंय. सर सुरू.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच आहे, उलगडण्याला शिका. जे घडते ते असेच आहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो कसा? वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो कसा? बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई पिका. बीज पेरता कसे उगवते, बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई पिका. विज्ञानाची दृष्टी वापरा, विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये टिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. असे छोटे छोटे प्रयोग तुम्ही सादर करा. Thank you. Doctor APJ Abdul कलामांना सरांसाठी एक पेन टाकून दिलेला आहे.